नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे रियाच्या आईने शलाकाने मीराला दरवाजात ढकलून दिलेलं असतं. त्या क्षणाला आता दरवाजात आजी येते. आजी मात्र पटकन मीराला पकडते. मीरा रडत असते. त्याच वेळेस आजी मीराचे डोळे पुसते आणि मीराला लगेच ढवळीकर आणि सुजित कुमार समोर घेऊन येते आणि विचारू लागते, मीरा हे समदे मिळून काय करायले? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आजी या सगळ्यांनी मिळून यांना फसवलंय हो, खोट्या केसमध्ये अडकवलंय. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, काय काय बोलतीस मीरा तू? आता मात्र कसं सत्याला फसवून ॲक्सिडेंटच्या केसमध्ये अडकवलं गेलं, कसा सगळ्या सगळ्यांनी मिळून प्लॅन केला, हे सगळं काही पहिल्यापासनं मीरा आता आजीला सांगू लागते. आणि त्यानंतर आता या लोकांनी ती केस फास्ट ट्रॅकमध्ये टाकली, म्हणजे यांना लवकरात लवकर शिक्षा होईल आणि एकदा का हे जेलमध्ये गेले की सुटणारच नाही अशी व्यवस्था केली या लोकांनी. तेव्हा आजी मात्र खूप भडकते आणि मोठाले डोळे करून बोट दाखवत आता ढवळीकर आणि सुजित कुमारला म्हणू लागते, हे तुम्ही जे काय वागायले ना ते अगदी चुकीचं आहे. हे असं वागून तुम्ही एक मोठी चूक करताय. माझ्या सत्याला तुम्ही या सगळ्यात अडकवताय ना, पण तो अपराधी नाही आहे. एका निर्दोष माणसाला शिक्षा करून तुम्ही मोठी चूक करताय, लक्षात ठेवा. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागते, म्हातारडे गप्प बैस. त्याच वेळेस आता आजी मात्र ओरडतच सुजित कुमारला म्हणू लागते, ए म्हातारा असशील तू, म्हातारा असेल तुझं खानदान, मी नाही या. आता मात्र सुजित कुमारची तर बोलतीच बंद होते. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागते, ए मीरा या म्हातारीला गप्प करा. हे हे बघ, इथे तमाशा नको आहे आम्हाला, आम्ही तुमच्यासारखी लोक नाही आहोत, आमची हाय क्वालिटी, इकडे चांगले लोक राहतात, त्यामुळे इथे तमाशा नकोय, म्हातारीला गप्प कर. तेव्हा लगेच आता इकडे आजी म्हणू लागते, ए ढवळीकर गप्प बैस. अरे असेल तू इंग्रजी फाडफाड बोलणारा, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी या म्हातारीशी गाठ या, ही गावाकडची म्हातारी कशी आहे ना हे तुला लवकरच कळेल. त्यामुळे अजूनही विचार कर आणि माझ्या सत्याला या खोट्या केसमध्ये अडकवलं आहे ना ते सगळं बंद करा, हे सगळं बंद करा आणि त्याची सुटका करा, नाहीतर तुमची गाठ या म्हातारीशी सोडणार नाही मी. आता मात्र ढवळीकर म्हणू लागते, म्हातारे गप्प बैस. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, तू जे काय करायला आहे ना माझ्या नातवाबरोबर ते चुकीचं आहे, कारण सत्या कसा माणूस आहे हे तुम्हाला अजून माहिती नाही आहे. एकदा का सत्याने त्याची सत्यागिरी दाखवली ना की तुम्हाला तुमची लायकी लवकरच कळेल. त्यामुळे या आजीचा शब्द लक्षात ठेवा. माझ्या सत्याची वाट लावायला निघाला ना, आता तुमची कशी वाट लावते ना ते बघाच. आता मात्र सुजित कुमार आणि ढवळीकर एकमेकांकडे बघत असतात. त्याच वेळेस आता आजी मीराचा हात पकडते आणि म्हणू लागते, मीरा चल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या मीराच्या डोळ्यातनं आसवं काढलीत ना तुम्ही समद्यांनी, आता बघा याची परतफेड मी कशी करून घेते. असे म्हणून आजी लगेच आता मीराचा हात पकडते आणि ओढतच तिला तिकडनं घेऊन निघालेली असते.
शलाका ढवळीकर मात्र आता आजीकडेच बघू लागतात. म्हातारी असून एवढी डेंजर, अरे बापरे. आता मात्र सुजित कुमारही आजीच्या बोलण्याला हादरलेला असतो. तर इकडे आजी आता ओरडतच मीराला घरात घेऊन येते. आता घरात येताच मीरा रडत असते. तेव्हा आजी आता ओरडतच म्हणू लागते, काय गरज होती हे समद करायची? कोणी सांगितलं होतं तुला त्या लोकांसमोर पदर पसरायला? या असल्या नीच नालायक लोकांसमोर का पदर पसरत होती तू? का हातपाय जोडत होती? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मग काय करणार होते आजी मी? अहो आम्ही समदे मार्ग बघितले पण कुठेही काही मार्ग निघायला तयार नाही हो आजी. या लोकांनी सगळ्याकडून अडकवलं यांना, त्यामुळे म्हटलं जरा त्यांच्या हातपाय पडावं, त्यांना माफी मागून यांना सोडवावं म्हणावं म्हणून गेले होते. दुसरा पर्याय नाही उरलाय आजी. आणि आजी मला यांना जेलमध्ये नाही जाऊ द्यायचे, मला आयुष्यभर यांच्यासोबत राहायचे हो, असे म्हणून मीरा रडू लागते. त्याच वेळेस आजी पटकन तिला आपल्या मिठीत घेते आणि म्हणू लागते, मीरा हे बघ शांत हो, जोपर्यंत सत्याची आजी जिवंत आहे ना तोपर्यंत सत्या जेलमध्ये जाणार नाही. खरं तर हे समजा तुम्ही मला आधी सांगायला हवं होतं. आता बघ त्या लोकांची मी कशी जिरवते ते. नाही त्यांची लायकी त्यांना दाखवली ना तर नावाची आजी नाही. तेवढ्यात आता लगेच दरवाज्यातनं सत्या घरी आलेला असतो. आता मात्र धूमकेतू रडते, आजी तिच्याजवळ बसलेली. हे सगळं बघता सत्याला मात्र थोडासा डाऊट येतो. तेव्हा लगेच आता सत्या आजीकडे बघू लागतो. त्याच वेळेस आजी सत्याजवळ येते आणि लागते, सत्या हे समद तुम्हाला आधी सांगायला होतं, आधी का सांगितलं नाही तुम्हाला समद? असे म्हणत आजी जोरदार दिवशी सत्याच्या एक कानाखाली उडते. आता मात्र सत्या म्हणू लागतो, आजे अगं काय सांगणार होतो मी? तेव्हा आजी म्हणू लागते, गप्प बाईस, अरे या सगळ्यात तुझी काही चूक आहे का? तू गाडी चालवत होता का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही गं आजी, मी नाही गाडी चालवली. तेव्हा आजी म्हणू लागते, मग तू एका माणसाला मारलंय का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही गं आजी, मी कुणाला बी नाही मारलं. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, नाही ना, मग हे समजा तू केलंच नाही, मग तू का घाबरतो सत्या? तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग काय करू आजी, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही उरला, त्या लोकांनी काही सोडलंच नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, कसा पर्याय उरला नाही? अरे तू सत्या आहे सत्या, अरे पहिल्यासारखा सत्या कुठे गेला माझा? माझा नातू असा नव्हता, त्याची सत्यागिरी ना अशी सगळ्यांना घाबरवत होती, पण नाही, तू माझा पहिला सत्या राहिलाच नाही. अरे जर तू कुणाला मारलं नाही, ॲक्सिडेंट केला नाही, गाडी चालवली नाही, तर तू कशासाठी ही केस लढतोय? तुझी काही चूक नसताना तू का भोगतो हे सगळं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं म्हातारे, त्या लोकांनी मला या सगळ्यात इतकं कसं अडकवलंय ना, मी अडकत गेलोय गं, माझ्याकडे दुसरा पर्यायच उरला नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, बाद झालं सत्या, मला बाकीचं काही ऐकून घ्यायचं नाहीये. मला माझा सत्या निर्दोष सुटाया हवा आणि मी माझ्या नातसुनेच्या डोळ्यात आसवं बघू शकत नाही. जर तिच्या डोळ्यात आसवं दिसले ना तर मी खपून घेणार नाही. आणि काय रे, ते लोक क्लेश करतात, तुझ्या विरोधात काहीतरी कटकारस्थानं करतात आणि तू हे समद भोगत बसला. इकडे मीराच्या डोळ्यात आसवं दिसतायत, हे समद बघायसाठी मला इकडे गावाकडनं बोलावलं का? हे बघ सत्या, मी हे समद नाही बघू शकत हा. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुला काय बी करून या सगळ्यातनं निर्दोष सुटावं लागेल, नाहीतर या म्हातारीला विसरून जा. ही म्हातारी इथून पुढे तुझ्याशी कधी एक शब्द बी बोलणार नाही, पुन्हा इकडे कधीच येणार नाही. या म्हातारीला कायमचं विसरावं लागेल तुला. तेव्हा सत्या मला लागतो, नाही गं आजे, असं नको बोलू, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत गं. तेव्हा आजी मला लागते, हो ना, मग माझा सत्या मला पहिला परत हवा आहे. अरे मी त्या सत्याला कसं बनवलंय, लहानपणापासून त्याच्या पाठीशी मी खंबीरपणे उभी राहिले, प्रत्येक संकटात मी त्याला मदत केली, त्याला लढायला शिकवलंय आणि तो सत्या कुठे मग, त्याची सत्यागिरी कुठे? मला माझा तो नातू हवाय जो या सगळ्यातनं बाहेर पडू शकतो. काहीतरी विचार कर सत्या. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, पण आजे अगं मी काय करू शकतो, त्या लोकांनी माझ्या पुढं कुठला मार्गच ठेवला नाही, मग मी काय करणार आहे? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आजी बरोबर बोलतायत, आपल्याला जशाच तसं वागावं लागेल. आता सत्या धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बरोबर आजी म्हणायला तसंच करावं लागेल, आपल्याला त्या लोकांनी आपल्याशी जे काही केले ना तेच त्यांच्याबरोबर करावं लागेल. तेव्हा सत्या आता आजीकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, म्हणजे म्हातारे ते लोक जसे आपल्याशी वागले, आपल्यावरती खोटी केस केली, तशीच त्यांच्यावर खोटी केस करावी लागते की काय? तेव्हा लगेच आजी आता सत्याकडे बघून हसू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, आजे तू म्हणते ते बरोबर आहे, अगं पण त्या लोकांनी बॉडी दाखवली होती, तुला माहिती आहे अजय, अगं माझ्या हातनं एक ॲक्सिडेंट घडवला त्यांनी आणि तो माणूस खरं तर मेलाच नव्हता, तो जिवंत होता. पण नंतर जेव्हा ती केस मी उलगडवली ना, तो माणूस जिवंत हे मी सिद्ध केलं ना, तेव्हा त्यांनी दुसरीच कुठली तरी केस माझ्यावरती टाकली आणि या केसमध्ये अडकवलं आहे गं. तसं आपण कसं अडकू शकतो त्यांना? नाही नाही नाही, त्यासाठी आपल्याकडे बॉडी लागेल. तेव्हा लगेच आजी मात्र सत्याकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस सत्याच्या लक्षात येतं, बॉडी लागेल म्हणजे बॉडी आपली आजीच असेल. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, आजे तुला हा सत्या निर्दोष सुटायला हवा की नाही? तेव्हा आजी म्हणू लागते हो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तू तरच या सत्याशी बोलणार आहे ना, बोल की. तेव्हा आजी म्हणू लागते हो, नाहीतर मी इकडे येणं बंद करणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो हो ना, मग आजी यासाठी तुला मरावं लागेल. आता मात्र आजीला असा कसा राग येतो, आजी आता पुन्हा एक सटकन सत्याच्या कानाखाली ओढते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए म्हातारे अगं का सारखी सारखी मारते, ऐकून तरी घेत जा. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, ए या म्हातारीला वर पोचवायला निघाला तू, तुझी एवढी हिंमत, मला मारायला निघाला. हे बघ असं अभद्र तोंडातनं काही बोलत जाऊ नको हा सत्या, नाहीतर या म्हातारीशी गाठे लक्षात ठेव.
असे म्हणतच ओरडतच आजी मात्र आता हायपर झालेली असते. तिला काय बोलावं काय करावं काही सुचत नसतं. तेव्हा सत्य लागतो, आजे आधी ऐकून घे, शांत हो, हे बघ बरं तू श्वास घे, धुमके तू जा पटकन आजीसाठी पाणी घेऊन ये बरं. आता मीरा पटकन जाते आणि आजीसाठी पाणी घेऊन येते. आता सत्या आजीला सोफ्यावरती बसवतो आणि मग लागतो, आजे हे बघ हे बघ तू आधी शांत हो, श्वास घे बरं, शांत हो. आजी आता शांत होते. तेव्हा सत्या लागतो आणि पाणी घे, पाणी पे पटकन. तेव्हा आजी मला लागते, ए सत्या मला मारायला निघाल तू म्हणून शेवटचं पाणी पाजायला की काय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही ग बाई आधी पाणी पे. आता आजी ग्लासमधलं पाणी पिते आणि ग्लास बाजूला ठेवते. त्याच वेळेस सत्या आता आजीच्या डोक्याला हात लावणार, तेच आजी टणकून अशी उडते. तिला वाटतं की सत्या माझा गळा दाबतो की काय, मला मारतो की काय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हातारे अगं किती घाबरतेस तू, अगं मी कशाला मारू तुला, अगं तुझ्यात हा जो काही जोश आहे, जी काही ताकद आहे ना, त्यावरनं मला असं वाटतंय तू अजून दोनशे वर्ष जगणार आहे, मरणार नाही, तुला काहीच होणार नाही. आजी पुन्हा आता सत्याच्या सटकन एक कानाखाली ओढते. तेव्हा सत्या मला लागतो, काय म्हातारी आहे, नुसतीच मारते मला. तेव्हा आजी मला लागते, सांगितलं ना मरणाच्या गोष्टी करू नको आणि अभद्र बोलू नको. तेव्हा सत्या मला लागतो, आजे अगं तुझ्या मरणाच्या गप्पा मी करेल का, तू माझ्यासाठी किती महत्त्वाची हे तुला माहिती आहे ना, माझी डार्लिंग आजी तू. अगं तुला मरायचं नाहीच आहे, अगं तुला मरणाचं नाटक करायचं आहे, लक्षात येतंय का म्हातारे तुझ्या? तेव्हा आजी मला लागते, खरंच? अरे सत्या पण तू म्हणतोय तसं नाटक करायचं गे गेलो आणि जर खरंच मेले मी तर? तेव्हा सत्या मला लागतो, नाही गं म्हातारे असं नाही होणार. त्यांनी कसं एका माणसाला जिवंत असूनही पैसे देऊन मरणाचं नाटक करायला लावलं, नंतर त्याला लपवलं, आणि आपल्यालाही तसंच करायचं आहे. तुला मरणाचं नाटक करायचं आहे आणि मग तुला लपवायचं आहे, लक्षात येतंय ना तुझ्या? तेव्हा आता आजी मला लागते, सत्या तू म्हणतोय ते अगदी खरं आहे, पण जर खरंच गाडी येऊन मला धडकली आणि मी खरंच कुचकले तर? तेव्हा सत्या मला लागतो, म्हातारे अगं त्या लोकांनी गाडीने ॲक्सिडेंट केला, मला तसं फसवलं म्हणून आपण तसंच नाही करायचं, आपण वेगळं काहीतरी करायचं, बघ मग काय मज्जा येईल, मग ते लोक कसे अडकतील आणि समजा खरं खरं बोलून टाकतील. तेव्हा आजी मला लागते, पण आपण काय करायचं? तेव्हा सत्या मला लागतो, आपण एक काम करूया, त्या लोकांना ना डायरेक्ट आपल्या घरी बोलूया, घरी बोलवताच आपण गेम करून टाकूया, म्हणजे कसं सगळं काम जिथल्या तिथे होईल, हो की नाही? तेव्हा आजी मला लागते, हो चालेल चालेल, आपण तसंच करूया. आता आजी, सत्या आणि मीरा तिघांनी मिळून ढवळीकर आणि सुजित कुमारला अडकवण्याचा प्लॅन केलेला असतो. तर आता इथे संध्याकाळ झालेली असते. आता मीरा देवाचा दिवा लावत असते. त्याच वेळेस आता पंकज आणि देविका हॉलमध्ये येतात. निरूपा ही हॉलमध्ये आलेली असते. आता लगेच देविका आता निरूपाला खुणावते आणि लागते, आई बघा बघा तिकडे ती फुलवाली दिवे लावती, आता बघा त्यांची अशी जिरूया ना आपण. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो मम्मा सॉलिड वेळ बरोबर आहे, आपण ना त्यांची वाट लावून टाकूया. आता ती म्हातारी पण घरातच आहे ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो अगदी बरोबर. त्याच वेळेस आता लगेच देविका मोठ्याने म्हणू लागते, आई अहो मी ऐकलंय ते बरोबर आहे का, तो सत्या आता चार पाच दिवसात कायमचा जेलमध्ये जाणार? तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका अगदी बरोबर, आता तो फक्त चार पाच दिवसाचा पाहुणा आहे आपल्या घरात, एकदा का तो जेलमध्ये गेला की तिकडेच सडणार. असे म्हणून पंकज, देविका, निरूपा तिघेही हसत असतात. मीराला मात्र खूप राग येतो. मीरा रागानेच त्या तिघांकडे बघत असते. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, एकदा का माणूस जेलमध्ये गेला की असं डस्टबिनसारखं होतो, कचऱ्यासारखी किंमत असते त्याची. त्याच वेळेस आता सत्य हॉलमध्ये येतो. आता मात्र सत्य म्हणू लागते, देविका तोंड नीट आवरा, नीट बोलायचं. तेव्हा पंकज म्हणू लागते, सत्या गप्प बैस, तिला कशाला तोंड आवरायला सांगतोय ले, ती काय चुकीचं बोलते, जे बोलते ना ते अगदी खरं आहे. तू जेलमध्ये जाणार आहे, कारण आता फास्ट ट्रॅकमध्ये तुझी केस पडली आणि मग तू कायमचा जेलमध्येच असशील. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर पंकज. त्याच वेळेस आता लगेच पंकज म्हणू लागतो, हो की नाही मम्मा? अगं या सत्याची लायकीच ती आहे. कसं आहे ना, माणसाची जागा बरोबर माणसाला ओळखता येते आणि शेवटी माणूस आपल्याच जागेवरती जातो, त्याची तीच लायकी असते. त्याच वेळेस आता पटकन देवाजवळनं मीरा इकडे येते आणि म्हणू लागते, ए पंकज, कुणाची जागा कुठे असते आणि किती लायकी असते ना हे तू नको सांगू. तेव्हा लगेच निरूपा ओरडतच म्हणू लागते, फुलवाली तू गप्प बैसा, माझ्या पंकजला एक शब्द बी बोलायचा नाही. आणि हे डबल पनोती पनोती नीट लक्षात ठेवा तुम्ही. बरं झालं तुम्ही तुमच्या खोलीत गेलात. कसं आहे ना, आता एकदा जेलमध्ये गेला का हा पनोती, मग ना याला खोली ना कसली हवा ना कसली रूम ना काहीच नाही. त्यामुळे बरं झालं तुमची हौसमौस होईल दोन चार दिवस. तेव्हा लगेच पंकज लागतो, एकदा का जेलमध्ये गेलं की ना खोली ना टेंट ना काहीच नाही, हो की नाही? आता मात्र तिघेही हसत असतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, निरूपा. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, मी जे बोलायले ते अगदी बरोबर आहे, यात काय बी चुकीचं नाही. सत्या तू लवकरच जाणार हा जेलमध्ये हवा घ्यायला. तेवढ्यात आता लगेच आजी हॉलमध्ये आलेली असते. आता मात्र आजी लगेच निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, आजी तुम्ही आलात, बरं झालं आलात, मला ना तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं होतं. तेव्हा आजी म्हणू लागते, हो निरूपा, असं काय सांगायचं आहे बरं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो आजी, तुमच्या पाठोपाठ इथे काय काय घडलंय तुम्हाला तुमच्या या नातवाने सांगितलंच नसेल. तसा माझी आजी आजी करत असतो, माझी डार्लिंग आजी, अशी आजी तशी आजी, पण असं काही सांगितलं नसेल ना. खूप काय काय लपवलंय तुमच्या या सत्याने. तुमचा नातू कसा आहे ना हे जेव्हा तुम्हाला कळेल ना तेव्हा तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. आता मात्र देविका पंकज खूप खुश होतात, कारण त्यांना वाटतं की आपण आता मोठा बॉम्ब फोडणार आहोत, आजीला सगळं खरं सांगणार आहोत आणि आजी मग या सत्याशी बोलणं बंद करेल, मग खूपच मज्जा येईल. पण नेमकं झालेलं काय आहे हे त्यांना कुठे माहिती असतं ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, निरूपा. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, सत्या गप्प बैस, निरूपाला जे काय बोलायचंय ते बोलू दे. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, बोल निरूपा, काय सांगायचंय तुला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो तुम्ही गावाकडे होता ना तेव्हा तुमचा हा नातू हवा खायला गेला होता, जेलमधली हवा खायला. अहो त्याच्या हातनं एक ॲक्सिडेंट झालाय, एका माणसाला मारलंय आणि ती केस चालू या आणि आता दोन चार दिवसात तो जेलमध्ये जाणार कायमचा, त्याला त्याची लायकी कळणार. बघा बघा तुमचा नातू तुम्हाला फसवून कसा वागला ते बघा. आता मात्र लगेच आजी म्हणू लागते, हो अरे बापरे. आजी आता मुद्दामून नाटक करू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई तुम्ही त्या दिवशी सत्या आणि तुम्ही मिळून जी गोष्ट सांगत होता ना सासू सुनेची, तशीच मला एक गोष्ट येते, आता मी सांगते बरं का तुम्हाला. तेव्हा देविका म्हणू लागते, हो हो आई सांगा पटकन. त्याच वेळेस निरूपा आता गोष्ट सुरू करते आणि म्हणू लागते, एक राजा असतो आणि त्या राजाचं एक राज्य असतं आणि त्याच्या राज्यात एक चोर असतो. चोर असा दाढीवाला, एकदम सत्यावाने खोटारडा चोर. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते आणि मग तो चोर चोरी करू लागतो, सगळे लोक भडकतात आणि मग त्याला शिक्षा करायला स्टेशनमध्ये पाठवतात. तेव्हा देविका हसतच म्हणू लागते, आई तो चोर म्हणजे हा सत्या आणि त्याची बायको चोरणी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर. आणि मग जेव्हा त्या चोराला शिक्षा करायची वेळ येते ना तेव्हा त्याची बायको भोकाड पसरून रडत असते. दुसरं काय येतं तिला रडायचं सोडून, भिकारी नाही तर. आता मात्र हे सगळं निरूपा मीराला बोलत असते. आता आजीला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता पंकज लागतो, मम्मा अगदी बरोबर हा. तेव्हा देविका म्हणू लागते, आई मग पुढे काय झालं गोष्टीत? चोराला जेलमध्ये गेल्यानंतर कायमची शिक्षा झाली असेल ना, काय झालं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो सांगते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा अगं तुला काय वाटलं, या म्हातारीला काहीच माहिती नाही. निरूपा तू सांगितलेली गोष्ट ना फक्त अर्धी आहे, अर्धी गोष्ट तुलाच माहिती नाही, थांब मी सांगते. आता मात्र लगेच आजी म्हणू लागते, निरूपा तुझ्या चोराविषयी गोष्ट सांगत होती ना, त्या चोरावरती खरं तर काही कुत्रे लांडगे जे असतात ना ते गावात फिरत असतात ना राज्यात, त्यांनीच खोटी केस टाकलेली असते आणि त्यांच्या साथीदाराला काही माकडंही असतात. आता मात्र आजीने देविका, पंकज, निरूपांना माकडं केलेलं असतं. तेव्हा लगेच आता पंकज आणि देविका एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस आजी म्हणू लागते आणि मग या सगळ्यांनी मिळून त्या चोराला फसवण्याचा प्रयत्न केला असतो. पण त्याच वेळेस आता त्या चोराची आजी येते गावाकडनं आणि तो चोर जे झालेलं असतं ते सगळं आपल्या आजीला सांगतो आणि आजीला सगळं सत्य समजतं, कारण तो चोर नसतोच, तो एक खरा चांगला माणूस असतो. आणि मग आजी ज्या लोकांनी त्याला या सगळ्यात अडकवण्याचा प्रयत्न केला ना त्यांना असे झापून येते ना की बस आता ती आजी या सगळ्यांची कशी वाट लावणार आणि तिचा नातू चोर नाही हे कसं सिद्ध करणार हे निरूपा तुला कळेलच. तेव्हा सत्या लागतो, आणि हो निरूपा, अजून यापुढे गोष्टीचा शेवट आहे बरं का, तो मी सांगतो. अगं मग एकदा का आजीने त्या लोकांना आपला इंगा दाखवला ना की सगळे लोक टराटर घाबरतात आणि शेवटी सगळं सत्य समोर येतो आणि तो चोर नसतोच. त्यामुळे त्या आजीच्या नातवाला शिक्षा होतच नाही, तो निर्दोष सुटतो. आता आजी, मीरा आणि सत्या हसू लागतात. निरूपाला तर धक्काच बसतो. अरे बापरे, म्हणजे या म्हातारीने त्या ढवळीकर आणि सुजित कुमारला झापलं की काय? अरे बापरे, म्हणजे म्हातारीने आपला इंगा दाखवला वाटतं. तेव्हा आजी मला लागते, निरूपा, सत्याला जे लोक अडकवायले त्या सगळ्यांची साथ तू द्यायली असं मला समजलंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही सासूबाई, मी कशाला देऊ त्यांची साथ. तेव्हा आजी म्हणू लागते, हो ना, मग ठीक आहे, जर तू त्यांची साथ द्यायला निघाली असशील ना तर एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी पण सोय ठेवणार नाही मी, तुला शिक्षा होईल हा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आजे शिक्षा तर व्हायलाच पाहिजे निरूपाला, ती वागतेच तसं. तेव्हा आजी म्हणू लागते, ठीक आहे, मग आजसाठी संध्याकाळचा स्वयंपाक निरूपाच करणार, बाकीचं कोणी काही करणार नाही, हीच आजची शिक्षा निरूपाची. निरूपाला मात्र धक्काच बसतो, अरे बापरे, पुन्हा सगळं माझ्या भोवतीच. निरूपा मात्र रागानेच आजीकडे बघत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सत्याने आपल्या प्लॅनला सुरुवात केलेली असते. तेव्हा लगेच आता सत्या आपल्या मित्रांकडे येतो आणि आपल्या मित्रांना पाच पाच हजार रुपये वाटत असतो. आता हे सगळं डोकावून सुजित कुमार बघत असतो. तेव्हा लगेच आता मुद्दामून सत्या सुजित कुमारला ऐकू येईल असं म्हणू लागतो, अरे गावाकडनं माझी आजी आली, तिच्याकडे खूप प्रॉपर्टी, खूप पैसा आहे, म्हणून मी तुम्हाला हे समदे पैसे वाटवलं, राहू द्या. त्याच वेळेस सुजित कुमार लगेच आता निरूपाला फोन करतो आणि लागतो, निरूपा अगं हा सत्या किती पैसे वाटायला आहे, काय तर म्हणे त्या गावाकडच्या म्हातारीने त्याला पैसे दिलेत, हे खरं आहे होय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो अगदी खरं आहे, त्या म्हातारीकडे खूप पैसे आहेत, तुम्ही एक काम करा, तुम्ही ना आज दुपारी आमच्या घरी या, आम्ही घरी नसू, तेव्हा त्या म्हातारीकडनं ना घराचं कर्ज वसूल करून घ्या, चालेल? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ठीक आहे. त्याच वेळेस मीराने मात्र निरूपाचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं, कारण ठरल्याप्रमाणे आता सुजित कुमारला घरी बोलवण्याची सोय झालेली असते. तर आता बोलवायचं असतं ते ढवळीकरला घरी. आता तसाही प्लॅन इकडे सत्या आणि मीराने केलेला असतो. मीरा आता ढवळीकरला फोन करते आणि म्हणू लागते, ए तुझ्यात हिंमत असेल तर आमच्या आजीसमोर येऊन दाखव. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, ठीक आहे, आता या म्हातारीचे ना हाडं खिळखिळीच करून टाकतो, आज नाही या म्हातारीला संपवलं ना तर नावाचा ढवळीकर नाही. आता सत्याने मात्र ढवळीकरचं हे सगळं बोलणं मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेलं असतं. आता ढवळीकर आणि सुजित कुमार रागाच्या भरातच इकडे सत्याच्या घरी येऊन आता नेमकं काय मोठा धमाका होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.